शुभम दादा नमस्कार.
नमस्कार.
आज या बोनिवलीच्या मैदानामध्ये एक खूप चांगला गुलाल झालेला आहे आपला अर्जुन. मला वाटतं भरपूर दिवसानंतर आता मुंबईमध्ये पळाला. काय सांगाल आजच्या गुलालाविषयी?
भरपूर दिवसानंतर आज मैदानात आलो होतो का, 2 दिवस झाले फक्त बैल घाटावरून आणला होता. आपले दीपूदादाचा फोन आला होता की आपलं नियोजन करायचंय, तर बाटाल्याचा बैल, बाटाल्याचा चिक्या आणि अर्जुन पळाला, चांगली अशी गाडी पळाली.
गाडीवर ड्रायव्हर बोलून कोण बसवलेला?
विशाल होता, अविनाश ड्रायव्हर होता वसारचा.
वसारचा. आणि काय सांगाल आजचं नियोजन कसं काय घडून आला आहे?
आजचं नियोजन म्हणजे रात्री अचानक नियोजन झालं आणि गाडी पळवली आज.
अर्जुन काही दिवसापूर्वी कुठं होता, काय सांगाल का?
अर्जुन घाटावरती होता, 3 फेऱ्याच्या मैदानासाठी नेला होता त्याला. थोडं तिकडे आराम केल्यानंतर इकडे आणला. आता चांगला स्पीड लावेल,
कशी पळाली गाडी?
चांगली गाडी पळाली.
आणि या बोनिवलीच्या मैदानाविषयी काय बोलाल? एक आवडीचा मथुरचा मैदान.
मैदान तर मथुर आवडीचं आहे, पण आज काही कारणास्तव आला नाही मथुर. पण आयोजन एकदम सुंदर असं केलंय, खाली सुट्टी विट्टीला एकदम म्हणजे सिस्टमॅटिक केलंय त्यांनी.
राहुल दादा आज इथं येणार आहेत का काय?
नाही दादा नाही.
आणि आता 26 जानेवारीला मोठा मैदान येतं, काही मथुरचं नियोजन सांगू शकता का?
26 जानेवारीला मथुरचं नियोजन म्हणजे बघूया आता, दादाने 4-5 बैल उतरवलेले आहेत. कॉकटेल आहे आपला पिंटू शेटचा कॉकटेल आणि मथुर चाललंय आमचं नियोजन, बघूया आता पालताना दिसेल.
म्हणजे ही गाडी कदाचित पलताना दिसेल. आणि अर्जुनचं काय नियोजन असेल?
अर्जुन आपले मित्र आहेत घाटावरचे, ज्यांच्याकडे अर्जुन होता त्यांच्या बैलाला दिलाय.
त्यांच्या बैलाला दिलेलं आहे.
हो.
जो मैदान होतं आपले रविदादा घेतात मैदान, रविदादा म्हात्रे, काय बोलाल?
रविदादाबद्दल काय जेवढं बोलू तेवढं कमीच आहे, कारण की रविदादांचा पण कॉल असते, नियोजन कर नियोजन कर, काय सर्व म्हणजे आपलीच माणसं आहेत, नियोजन पण रविदादा चांगला असतो.
कुठंतरी बघा ना, राहुल दादांचं आणि रविदादांचं हे संबंध खूप चांगलं आहे. आता काही कालापूर्वी झाले आहेत, त्याच्या आधी पण होतं, पण आता जो त्यांचा एक मैत्रीचा घट्ट एक या दिसतो आपल्याला, त्याच्याबद्दल काय बोलाल?
काय दादाने आजपर्यंत या बैलगाडी क्षेत्र असो कोणत्याही क्षेत्र असो जे दोस्ती केलेली आहे आणि जी दोस्ती केली ती पूर्णपणे निभवलेली आहे.
म्हणून तर कमेंटमध्ये पण सर्व म्हणत असतात दोस्तीच्या दुनियेचा राजा माणूस आहे राहुल दादा पाटील.
हा हा,
या सर्वांबद्दल काय बोलाल?
ही आपली सर्व घरचीच टीम आहे, म्हणजे दीपूदादा आमचा आहे, दीपूदादाच्या म्हणजे मार्गदर्शनाखाली आज खरं म्हणजे नियोजन झालं आणि चांगला असा गुलाल झाला.
चालेल, खूप चांगला गुलाल घेतला, अभिनंदन तुम्हाला. अजून काय पलवाचा विचार आहे का एकच?
हो चाललंय, अजून एक करू आता.
चालेल, धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
चिक्क्याची माहिती द्या ना, जो आत्ताच आपला राहुलदादा पाटील यांच्या अर्जुनच्या सोबत पळाला.
अचानक पेरा झाला. दीपू दादाला आम्ही कॉल करत होतो की याच्या अगोदर पण कॉल केलेले तर आम्हाला चांगला पेरा करून दे राहुल दादाच्या बैलाशी, म्हणून आज काल आमचं नियोजन झाला. दीपू दादाला मी फोन केला की दादांचा बैल भेटतो का बघा. दीपूदाने रात्री मला फोन केला की पेरा भेटतो म्हणून बैल घेऊन ये मैदानात. आज आलो आणि आज चांगला गुलाल झाला.
काय सांगाल, कुठेतरी मला वाटतं 1001 धावणीची बैलं आहेत, त्यांच्या बैलांसोबत पळायची एक प्रत्येक गाडा मालकाची इच्छा असते आणि आज तुमचा पण स्वप्न पूर्ण झाला.
आज आमचं स्वप्न पूर्ण झालं.
चिक्क्याचं काही सांगा ना, काल काही गाजवलेला असा,
हां, ठिकाणी केलेल्या आहेत, भरपूर शर्ती केलेल्या आहेत, पण आम्हाला पेरा चांगला भेटत नाही, त्याच्यामुळं आम्ही जास्त बैल पळवत नाही.
म्हणजे कुठेतरी आज पुन्हा बैल उजेरात आला.
हां,
आणि आपले जे राहुलदादा पाटील आहेत त्यांच्याबद्दल काय बोलाल?
राहुलला असं तर काय बोलून
बोलू तेवढं कमी आहे.
बोल सर कमीच आहे.
चालेल, धन्यवाद आणि चांगला गुलाल घेतला, अभिनंदन तुम्हाला. मित्रांनो, खूप चांगला गुलाल घेतलाय आपला भरपूर दिवसानंतर आपला अर्जुन, जो आपले मथुर फॅन्स आहेत, अर्जुन कॉकटेल फॅन्स आहेत, त्यांना पाहायचा होता अर्जुनचा गुलाल आणि चांगला असा गुलाल घेतलेला आहे. आणि 26 जानेवारीला पण पुन्हा एकदा चांगला असा अर्जुन आणि आपला सर्वांचा लाडका मथुर पळणार आहे. मथुर सोबत आताच शुभम दादाने आपल्याला सांगितलं पिंटू शेठ मोडक यांचा सुंदर पण पळू शकतोय किंवा अजून काही 4-5 बैल दादाने उतरलेलं, तर नक्कीच आवर्जून ज्यांना कोणाला यायचं असेल 26 जानेवारीला सावली मैदानामध्ये नक्की या, कारण एक खूप मोठं मैदान होतंय आणि या मैदानाची शोभा वाढवायला तुम्ही नक्की उपस्थित राहा. आणि मला वाटतं अर्जुन आता दुसरी पण गाडी पळणार आहेत, तर चला आपण त्याला दुसऱ्या गाडीसाठी पण शुभेच्छा देऊया.